या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. तर या 7 जिल्ह्याचा अग्रमिक पीक विमा केंद्रीय समितीने फेटाळलेला आहे. तर त्यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम अधिक तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर तुम्ही तुमची तक्रार देऊन जी की पीक विम्याची रक्कम आता मिळवू शकता. तर आता या 7 जिल्ह्याचा जो काही पीक विमा आहे ते केंद्रीय समितीने इथं फेटाळण्यात आलेला आहे, जे की 2023चा आहे. जर तुम्हाला 2023चा पीक विमा अधिक तुमच्या खात्यामध्ये जर जमा जर झालेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर यामध्ये 2023च्या खरीप हंगामातील अपुऱ्या पावसामुळे निर्माण झालेल्या प्रतिकूल परिस्थितीमुळे तर त्यामध्ये सातारा, सोलापूर, लातूर, अमरावती, हिंगोली, नाशिक आणि अहमदनगर या जिल्ह्यातील पीक विम्याचा जो काही अग्रमिक केंद्र सरकारच्या तांत्रिक सल्लागार समितीने फेटाळण्यात आलेले आहेत. तर इथं केंद्रीय कृषी विभागाने अतिरिक्त सचिव प्रमोद कुमार यांच्या अध्यक्षतेखाली जे काही झालेल्या या 7 जिल्ह्यातील अग्रमिक पीक विम्याची रक्कम इथं त्याचप्रमाणे जे की इथं फेटाळण्यात आलेले हे जे काही जिल्हे आहे तर यामध्ये तुम्हाला सातारा, सोलापूर, लातूर, अमरावती, हिंगोली, नाशिक आणि अहमदनगर या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम अधिक जमा जर झालेली नसेल तर अशांनी आता ऑनलाईन तक्रार नोंदवून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. पीक विमा योजना लागू करताना किंवा अग्रमिकसाठी दावे दाखल करताना राज्य सरकारने केवळ पर्यावरणाचा विचार केलेला आहे. त्याचप्रमाणे जे काही तुम्ही तक्रार नोंदवता तर तुम्हाला 72 तासाच्या तुम्ही तुमची जे काही पीक विम्याची तक्रार आहे ते नोंदवायची आहे, तरच तुम्हाला पीक विम्याची रक्कम तुमचा मंजूर होऊन तिथं मिळणार आहे. त्यानंतर जे काही पीक विमा कंपनीनं जे काही अपेक्षा घेण्यात आलेले हे जे काही 7 जिल्हे आहेत तर या जिल्ह्यातील जे काही तक्रारी आहेत ते शेतकऱ्यांच्या फेटाळण्यात आलेले आहे. अहमदनगर, नाशिक, हिंगोली, अमरावती, लातूर, सोलापूर, सातारा. त्याचप्रमाणे तुम्ही आता घरबसल्या चेक करू शकता की तुम्हाला तुमचा पीक विमा अप्रूव्हल झाला की नाही. त्यानंतर तुमच्या तक्रारी इथं फेटाळण्यात आल्या का ते सुद्धा चेक करू शकता घरबसल्या. तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमच्या खात्यामध्ये जे की 2023चा पीक विमा जमा झाला की नाही. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.